पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा बदला घ्यावा अशी मागणी होत होती. भारतीय सैन्य दलानं बुधवारी पहाटे एअर स्ट्राईक करत पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. त्यांच्या या कामगिरीबद्दल मुरगुड शहरात आनंद उत्सव साजरा झाला. मुरगुड शहरवासियांतर्फे शहरातील शिवतीर्थ चौकात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पेढे वाटून आणि फटाके फोडून शहरवासियांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल आनंद साजरा केला. भारतीय सैन्य दलानं ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानातील अतिरेकी ठिकाणांवर जोरदार हल्ला केला. पहलगाममध्ये पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याला हे जोरदार प्रत्युत्तर असल्याच्या भावना सर्वांनी व्यक्त केल्या. त्याचबरोबर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर भारतीय सैन्याला अन्नधान्य पुरवठा, इतर साहित्य पुरवठा अथवा संरक्षणासाठी गरज वाटल्यास प्रशिक्षण देऊन नागरिकांना सामील करून घ्यावं, यासाठी सह्यांची मोहीम देखील सुरू करण्यात आली आहे. यावेळी सर्जेराव भाट, माजी उपनगराध्यक्ष दगडू शेणवी, संतोष वणगर, ओंकार पोद्दार, जगदीश कुरव, मयूर सावर्डेकर, तानाजी भराडे, अनुबोध गाडगीळ, प्रकाश परिशवाड, अभि मिटके, रणजित मोरबाळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.